जय भारत मित्रांनो. सो कॉल्ड ब्राह्मण धर्मामध्ये ब्रह्मचर्याचं अतिशय महत्त्व आहे. ब्राह्मणी साहित्यामध्ये ब्रह्मचर्याच्या संदर्भामध्ये अनेकदा उल्लेख आलेले तुम्हाला दिसतील. ब्राह्मण धर्मातील तपस्वी ऋषी मुनी हे जवळपास सर्वच ब्रह्मचर्य पाळताना तुम्हाला दिसतात, पण त्यांचं ब्रह्मचर्य हे कोणत्या प्रकारचं आहे हे सुद्धा त्याच ब्राह्मणी ग्रंथांमध्ये लिहिलेलं आहे. सो कॉल्ड स्वर्गातील अप्सरांसोबत हे ब्रह्मचारी तपस्वी व ऋषीमुनी कशा पद्धतीनं रममाण व्हायचे याचे रसभरीत वर्णन यांच्या ब्राह्मणी साहित्यामध्ये आपणास दिसून येतं. मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून तुम्ही जर बघितलं तर मनुष्य स्वभाव हा असा आहे की त्याला आयुष्यात जी गोष्ट मिळाली नाही त्या गोष्टीचा सातत्याने तो विचार करत असतो. मी नुकतंच ॲडव्होकेट बाळासाहेब गायकवाड यांचं माझे हिंदू धर्मांतर आणि संघ परिवार हे पुस्तक वाचलं. या पुस्तकात लेखकाने त्यांचा संघ परिवारातील ज्या अनेक व्यक्तिमत्वांशी संबंध आला त्यांचे रसभरीत वर्णन केलेले आहेत आणि यातील जवळपास सर्वच व्यक्तिमत्वे हे लैंगिक सुखासाठी कसे आतुरलेले होते हे आपल्याला त्या पुस्तकात ठिकठिकाणी वाचायला मिळतं. आणि माझाही व्यक्तिगत अनुभव असा आहे की जे सो कॉल्ड ब्रह्मचारी आहेत किंवा ज्यांनी काही कारणानिमित्त का होईना विवाह केलेला नाही त्यांची चर्चा सातत्याने अश्लील बाबींकडे झुकलेली आपल्याला दिसते. आता मी अगोदर उल्लेख केल्याप्रमाणे ब्राह्मणी साहित्यामध्ये किंवा ब्राह्मणी धर्मग्रंथांमध्ये त्यांच्या सो कॉल्ड ब्रह्मचार्यांचं अर्थात तपस्वी मुनी वा ऋषी यांचे जे काही लफडे अत्यंत विस्तृतपणे मांडलेले आपल्याला दिसतात, त्यातून ब्राह्मण साहित्यकारांच्या हे लक्षात आलं होतं की आपली ही जी नैसर्गिक मनोवृत्ती आहे ही तर काही आपण बदलू शकत नाही, मग याला काहीतरी पर्याय काढला पाहिजे. तर या संदर्भामध्ये मनुस्मृतीतील अध्याय दुसऱ्यामध्ये श्लोक एकशे त्र्याऐंशी आणि श्लोक एकशे चौऱ्याऐंशी खूप महत्त्वाचे आहेत. श्लोक एकशे त्र्याऐंशीमध्ये काय म्हटलंय बघा, ब्रह्मचारी को सदैव अकेला सोना चाहिए और कभी अपने वीर्य का पात नहीं करना चाहिए. काम वासना प्रवृत्ति अथवा चिंतन से वीर्यपात करने वाला व्यक्ति अपने व्रत का नाश करता है. याचा अर्थ असा की जे कुणी ब्रह्मचर्य व्रत पाळत असतील त्यांनी एकट्यानेच झोपायचं, त्यांच्यासोबत कोणीही नको. आणि या ब्रह्मचार्याने आपल्या आयुष्यात कधीच वीर्यपात करू नये.
फक्त शारीरिकच नाही तर मानसिक दृष्टिकोनातून सुद्धा वीर्यपाताच्या संदर्भात त्याने विचार करू नये. जर त्या ब्रह्मचार्याने असा विचार केला तर त्याच्या ब्रह्मचर्यत्वाचा नाश होतो. आता ब्रह्मचार्याने कशा पद्धतीनं आचरण केलं पाहिजे हे या श्लोकामध्ये आलेलं आहे. पण मी तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे ब्राह्मणांना हे माहिती आहे की जी गोष्ट आपल्याला मिळत नाही त्याचा आपण सदैव विचार करतो, मग याच्यावर काहीतरी पर्यायही शोधून ठेवला पाहिजे. मग पर्याय काय आहे ते एकशे चौऱ्याऐंशीव्या अध्यायात आपल्याला दिसतं. एकशे चौऱ्याऐंशीव्या अध्यायामध्ये काय म्हटलंय बघा, यदि स्वप्न में अनचाहे ही ब्रह्मचारी का वीर्य गिर जाता है तो उसे चाहिए कि स्नान करके सूर्य का पूजन करे और तीन बार पुनर्मामित्वेंद्रियम इस ऋचा का पाठ करे. आता बघा, जर एखाद्या ब्रह्मचार्याने झोपेच्या अवस्थेमध्ये जर वीर्यपात केला, ज्याला आपण स्वप्नदोष म्हणतो, तो जर केला किंवा त्याने मानसिक दृष्टिकोनातून किंवा चर्चेमध्ये या पद्धतीचा विचार केला तर काय करायचं, तर सूर्य का पूजन करे और पुनर्मामित्वेंद्रियम इस ऋचा का पाठ करे. पुनर्मामित्वेंद्रियम म्हणजे माझ्या इंद्रियांची अवस्था पुन्हा पहिल्यासारखी होऊ दे. हा जो मंत्र आहे याचं एकशे आठ वेळेला उच्चारण करायचं आहे आणि असं केलं मग त्याचं ते जे काही स्वप्नदोषाचं पाप आहे ते पाप नाहीसं होतं. बघा या देवबाप्पांचा जादूटोणा, म्हणजे पाप पण करायचं आणि त्याच्यावरचे उपाय पण शोधायचे. आणि उपाय बघा कसे आहेत भारीतले. आणि अंधभक्तांची गँग म्हणते कि विश्व का सारा जो नॉलेज है, सारा जो विज्ञान है, वो वेदों में समाहित है, वेदों से विज्ञान टपकता है. हे यांचं विज्ञान. थोडक्यात अशा पद्धतीचे ढकोसले करून लोकांच्या डोळ्यावरती अंधश्रद्धेचे पांघरुणं घालण्याचे काम ही ब्राह्मणी व्यवस्था करत आलेली आहे. यांचे सर्व ढोंग, यांचे सर्व सोंग हे अश्लीलतेकडेच झुकलेले असतात. एकोणीसशे शहात्तरला the freedom at midnight नावाचं एक पुस्तक प्रकाशित झालेलं आहे. त्या पुस्तकामधली जी त्याची मूळ प्रत होती त्या मूळ प्रतीमध्ये नथुराम आणि सावरकर यांचे शारीरिक संबंध होते अशा पद्धतीचा उल्लेख त्यामध्ये आलेला होता. नंतर आर एस एस आणि इतर संघटनांनी त्याला विरोध केल्यामुळे तो भाग त्यातून काढून टाकण्यात आला. पण एखादा भाग काढून टाकला म्हणजे काही पाप लपतं का? तर नाही.
सांगायचं तात्पर्य काय की ही जी काही ब्राह्मणी मनोवृत्ती आहे यांचा सारा इतिहास हा अश्लीलतेकडे झुकणारा आहे. यांचा सारा इतिहास हा व्यभिचाराकडे झुकणारा आहे. त्यामुळे अशा ब्राह्मणशाहीचा, अशा ब्राह्मणी धर्माचा आणि अशा ब्राह्मणी वृत्तीचा आपण सदैव धिक्कारच केला पाहिजे. जय भारत.